सभा मंडपी स्वागत झाले दादि जनाले सभा मंडपी स्वागत झाले पूर्व नियोजित पूर्व घडले पूर्व नियोजित पूर्व घडले सावरल्या नजरा स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा कुणी तपस्वी कुणी साधक नम्र कलेचे कुणी उपासक कुणी तपस्वी कुणी साध शिल्पकार सारे कल्पक शिल्पकार हो सारे कल्प जीवनिया समरा स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा <Kullan> स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा हा मानाचा मुजरा